आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी doctor मॅडम आहेत. विशेष आळस न करता विशेषतः मित्र परिवारांना घेऊन या ठिकाणी gym ला येऊन आणि क्रीडा संकुलाला येऊन व्यायाम करतात. आपण त्यांना विचारूया, त्यांनी व्यायाम का करतात?
Hello everyone, myself Vaishnavi Vikram Hipalgave Patil. मी BDS केलेला आहे. आत्ता मी MDSसाठी तयारी करत आहे. मी gym वर्कआउट रोज रेग्युलर बेसिसवरती करते. आणि आपल्या सर्वांना पण सांगू इच्छिते की आपण सुद्धा आपल्या आरोग्यासाठी कमीत कमी 45 मिनिटं दिवसाचे दिलेच पाहिजेत, स्पेशली महिलांनी. मग त्या वर्किंग असोत, नॉन वर्किंग असोत किंवा स्टुडंट्स असोत, everyone should give 45 minutes to your health. तुम्ही मग त्यामध्ये एरोबिक्स करू शकता, zumba करू शकता, any kind of workout, gym, swimming, तुम्हाला जे काही जमेल ते तुम्ही करू शकता. तुमच्या हेल्थसाठी ते खूप गरजेचं आहे. मला स्वतःला PCOS होता. मी अराउंड 68 kgsची होते. मग त्यासाठी मी गायनॅक्स, त्यामुळे माझे पिरियड्स इरेग्युलर होते आणि मी गायनॅकला कन्सल्ट केलं. मग त्यांनी मला सजेस्ट केलं की you should go on diet, तुम्ही एक्सरसाइज केली पाहिजे. मग त्याआधी तर मी एक्सरसाइज करायचे. I used to do aerobics on regular basis. पण मध्ये एक वर्षासाठी माझी लाईफस्टाईल अशी झाली होती की त्यामध्ये irregular like eating habits, no exercise, sleeping cycle व्यवस्थित नव्हती. त्यामुळे माझं वेट गेन झालेलं आणि हार्मोनल इम्बॅलन्स झाला. मग त्यामुळे माझे पिरियड्स इरेग्युलर झाले आणि म्हणजे ते एक सायकलच आहे की पिरियड्स इरेग्युलर झाले म्हणून वेट गेन झालं, वेट गेन झालं म्हणून पिरियड्स इरेग्युलर झाले. मग त्यामुळे तुम्ही सगळ्यांना एक सजेस्ट करेन की सगळ्यांनी व्यवस्थित आपल्यासाठी वेळ दिला पाहिजे, एक्सरसाइज केलीच पाहिजे. सर्वांना एवढंच सांगू इच्छिते की आपण महिलांनी आपल्यासाठी वेळ काढलाच पाहिजे आणि वर्कआउट केलंच पाहिजे.
doctor मॅडम, तुम्ही जसं व्यायाम करता तसं अनेक महिला व्यायाम करण्यासाठी आळस करतात. अशा महिलांना तुमचं काय सजेशन आहे?
अशा महिलांसाठी माझं एकच म्हणणं आहे की आरोग्य हेच संपत्ती आहे असं आपण सर्वजण म्हणतो. फक्त म्हणायचं नाही आहे, त्यासाठी आपण काम पण करायचं आहे आणि दिवसाचे कमीत कमी 45 मिनिटं आपण स्वतःसाठी द्यायचंच आहे. आणि आपण घरी पण yoga करू शकता, ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत, ते पण आपण त्याचा पण उपभोग घेऊ शकता आणि सर्वांनी वर्कआउट केलंच पाहिजे.